परिस्थिती तो सकाळपासून नांदेड शहरात आणि आज नायगाव आणि बिलोली या दोन्ही मतदारसंघात झाली याच्यानंतर आता आमच्या चिखलीकर साहेबांचा आणि धर्माबाद या सगळ्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही सगळे पाणी कतात अतिशय खूप अतिशय ढगफुटीमुळे पाण्याची हे झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे नुकसान भरपूर झालेलं आहे आम्ही सगळ्या गावातनी पाणी केलेली आहे अनेक गावांमध्ये आम्ही जाऊ शकलो अनेक ठिकाणी जाऊ पण नाही शकलो पण नक्कीच ह्याचा पूर्ण आवाज सरकारसमोर मांडून सरकारच्या माध्यमातून जी काय मदत सर्व ज्यांच्या घरात पाणी गेलं त्याला ऑलरेडी एन डी आर एफच्या माध्यमातून आम्ही मदत करण्याचं कालच मान्य कलेक्टर साहेबांना आम्ही निदर्श दिलेले आहेत आणि बाकी ठिकाणी सगळीकडे सरसकट पंचनामे करायला सांगितलेलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की जे रेस्क्यू करून आणलेली मंडळी आहेत अनेक ठिकाणी रेस्क्यू केलेली मंडळी आहेत त्या लोकांची आम्ही राहायची व्यवस्था जेवणाची व्यवस्था केली आहे औषधांची व्यवस्था केली आहे अजूनही काही व्यवस्था लागली तर नक्कीच त्यांच्या पाठिको सरकार या सगळ्या याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण आढावा घेत आहेत आणि त्यांनी देवेंद्रजींनी सगळ्या ह्याच्यामध्ये दे पूर्ण सपोर्ट करायचं ठरवलेलं आहे आणि नक्कीच या सर्व या अतिवृष्टीमुळे ज्या लोकांचं नुकसान झालंय त्यांना आम्ही नक्कीच मदत करतो सर आर्मी आर्मीचं पण छत्रपती संभाजीनगरहून पॅटलन आलेलं आहे जे रेस्क्यू लागत आहे त्यांना बोटच्या माध्यमातून रेस्क्यू करून आज इकडे आणलेलं आहे जवळजवळ तीन एकशे लोक एक इकडे आहेत तिकडे त्या गावात पण कुंडलवाडीमध्ये मध्ये जवळजवळ चार एकशे लोक आहेत अशा सगळ्या या लोकांना जेवणाची व्यवस्था राहायची व्यवस्था आर्मीच्या माध्यमातून आणून त्यांची केलेली आहे आणि व्यवस्था बाकी प्रशासनाच्या वतीने कलेक्टर साहेबांनी आणि सीओ मॅडम एस पी यांनी अतिशय चांगली एस डी एम